छत्रपती शिवाजी महाराज चौकातील एच डी एफ सी बँकेसमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं निदर्शन. एच डी एफ सी बँकेनं तातडीनं फलकावरती अहिल्यानगरचं नामकरण करावे, संपत बारसकर. केंद्र व राज्य सरकारनं ahmednagar जिल्ह्याचं नामांतर करीत अहिल्यानगर असं केलं असताना देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील एच डी एफ सी बँकेनं अजूनपर्यंत फलकावरती ahmednagar असाच उल्लेख असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं बँकेसमोर आंदोलन करत प्रशासनाला तातडीनं नाव बदलून अहिल्यानगर करण्याच्या सूचना दिल्या असून जेवढं जेवढा वेळ नाव बदलायला लागेल तेवढ्या वेळातच अहिल्यानगर करावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा देताच प्रशासनानं नाव बदलण्याच्या हालचाली सुरू केल्या.
एक तासासाठी आम्ही एक
आज झालं पाहिजे साहेब, आज आज फोडण्यात येईल. साहेब, तुमची बँक होऊन तीन महिने झाले, तुमची बँक होऊन तीन महिने झाले. हो साहेब, तुमची बँक होऊन तीन महिने झाले, अहिल्यानगर होऊन वर्ष झाले. तुम्ही मुद्दामून केलं का हे?
ऐका, तुमच्या जेवढ्या शाखा आहेत तेवढ्यावरच ahmednagar अहिल्यानगर नाही झालं तर मी सगळ्या शाखा फोडणार. आता तुम्हाला आजचा एक तास देतोय, फक्त एक तास देतोय, एक तास. थांबा, थांबा, त्यांना एक तास देऊ, एक तास, एक तास फक्त. आता वर आपण इथंच थांबणार, इथं थांबायचं तोपर्यंत इथंच थांबायचं.
तसेच nagar शहरातील ज्या दुकानदारांनी अजूनपर्यंत अहिल्यानगर हे नाव टाकलं नसेल त्यांनी तातडीनं फलक बदलून घ्यावे, अन्यथा तोडफोड आंदोलन केलं जाईल असा इशाराही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील एच डी एफ सी बँकेच्या फलकावरती ahmednagar असाच उल्लेख असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं निदर्शने करताना शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, महिला जिल्हाध्यक्ष आशाताई निंबाळकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, मंगेश खताळ, युवराज शिंदे, सागर गुंजाळ, केतन क्षीरसागर, संतोष ढाकणे, वैभव ढाकणे, लताताई पवार, रेणुका पुंड, अंजली आव्हाड, सुरेश शिंदे, सागर पंधाडे, सोनू घेंबोड, दिनेश जोशी, राजेश भालेराव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
एच डी एफ सी बँकेवर अजूनपर्यंत ahmednagar हे नाव आहे आणि गेल्या काही महिन्यांपासून किंवा या वर्षात या जिल्ह्याचं, या शहराचं नाव माननीय Aamdar sangramjagtap यांच्या प्रयत्नातून अहिल्यानगर हे करण्यात आलेलं आहे. आणि एच डी एफ सीच्या ब्रँचवर आणि अजून बऱ्याच ठिकाणी अशा ठिकाणी जुनेच नाव आहेत. तर या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलंय की फक्त जेवढा वेळ तुम्हाला नाव बदलायला लागेल तेवढाच वेळ तुम्हाला मुदत आहे, म्हणजे एक तासाच्या वर त्यांना मुदत आपण दिलेली नाही. त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही त्या नावावर लगेच चिकटपट्टी लावून तिथं अहिल्यानगर नामकरण करणार आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या अहिल्यानगर शहरामध्ये कुठेही अहिल्यानगर नाव नसेल आणि तिथं ahmednagar नाव असेल तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी congress पार्टी त्यांचे सर्व पदाधिकारी Aamdar sangramjagtap यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जाणार आणि त्या ठिकाणी लगेच नाव बदलणार. आणि मी हे जाहीर सांगतो, जर जे कोणी नाव बदल्यास विलंब लावतील तर ते कोणाचं जरी ऑफिस असलं तरी त्याला राष्ट्रवादीच्या स्टाईलने म्हणजे त्याचं ऑफिस फोडून त्याचं नुकसान करून आम्ही त्याला उत्तर देऊ. कारण की हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं आणि हा जिल्हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आहे. त्याच्यामुळे या विचारांच्याच लोकांचं राज्य या राज्यात आहे. त्याच्यामुळं या नावाचा, जिहादी नावाचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख या maharashtra त आम्ही खपून घेणार नाही.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.